पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी, त्यांनी जवळ कोण आहेत बाबा कलाकार हे शोधण्यासाठी एक व्यक्ती त्यांची नेमणूक केली होती, तर ते भास्कर भास्कर कुलकर्णी म्हणून ते. तर त्यांनी डहाणूला येऊन आपल्या जीवा सोमा म्हसे जे आहेत आदरणीय वारली चित्रकार वारणी वारली चित्रकार चित्रकार त्यांना शोधून काढलं. कोणत्या साली, जेव्हा तुमचा जन्म पण नसेल झाला, एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तर साली, आणि त्यावेळी त्यांना शोधून काढलं आणि त्यांची ही कला आहे त्या कलेला विकसित करण्यासाठी त्यांनी काय केलं, जगभर मोहीम हे केली आणि ह्या कलेला आपल्या त्यांनी पुढे आणलं. बघा, आणि त्यांना असं वाटलं पण नव्हतं की माझ्या ह्या कलेमुळे मुलांना मला एवढा मान मिळेल. आज त्यांना जगात त्यांचं त्यांनी सगळ्या ठिकाणी जाऊन आपली ही कला जी आहे ती पूर्ण सगळ्या जगभरात त्यांनी ही कला आपली पोहोचवलेली आहे. ओके,
हो, दाखवतील हा.
दाखवणार दाखवणार हा, पूर्ण झाला की बघूया. आणि ॲक्रिलिक कलरनी पण आपण तसा काढूया हा बाळांनो. आणि ह्या रेषा ज्या आहेत ना त्या सरळ आणि लांब घ्यायच्या बरं का. रेषा देताना पण एक कौशल्य असतं, रेष कशी द्यायची ती रेष देताना पण आपल्याला कौशल्यानेच रेष द्यावी लागते. बघा, अतिशय सुंदर असा हा आता मोर दिसत आहे. आणि काहीच कठीण नाही बाळांनो, इतकं सुंदर. आणि बघा, आता मला एक तुम्हाला विशेष सांगावंसं वाटतं, कोरोनासारख्या महामारीच्या काळामध्ये तर काही लोकांचे नोकरी व्यवसाय सगळं बुडालं, पण ज्यांच्या अंगी कला होती ना बाळांनो, तर त्या कलेने त्यांचं घर जिवंत राहिलं. अशा मला प्रतिक्रिया काल बऱ्याच ठिकाणी बघायला मिळाल्या की आमच्याकडे ही कला होती आणि या कलेमुळे आम्ही वेगवेगळ्या पर्स म्हणा, बेडशीट म्हणा, साड्या म्हणा, असे वेगवेगळे आम्ही करून विकले आणि आमचा घर संसार आम्ही याच्यावर चालवला. म्हणजे कोणतीही कला ही कमी नसते मुलांनो, आणि ते शिकणं आणि ती कला आत्मसात करणं आणि त्याचा उपयोग करणं हेच आपल्या या शिक्षणाचं आज उद्दिष्ट आहे की तुम्ही ती जास्तीत जास्त कला अंगीकारली पाहिजे आणि त्याचा तुम्ही स्वतः विकास केला पाहिजे. आणि तुम्हालाही तुमच्या घरासाठी जरी तुम्ही केलं तरी मला आज ही कार्यशाळा घेतल्याचं समाधान मिळेल मुलांनो.
आणि कोणत्याही कलेतून आपल्याला नक्कीच परमेश्वरापर्यंत पोहोचल्याचा आनंद मिळत असतो बाळांनो. मोर तुमचं स्वागत करतोय बरं का. आवडला मोर सगळ्यांना? आवडला ना? बघा किती सोपा आहे, फक्त रेषांनी काढला आपण त्याला. चला आता पुढचं घेऊया. बघितला का सगळ्यांनी मोर?